रडला श्री, मग काय झालं सांगायला?
चिडचिड नाही करायची, चिडचिड नाही करायची. हेडफोन वापरा आणि मग हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ऑडिओची क्वालिटी बेटर येईल. मनी भांडण करते कुठेतरी, म्हणजे वरती आम्हाला तिचा आवाज आला. इथे बसल्या दोघी जणी बघा. काय चाललंय? ती बोललो ना, ती मनीची दुश्मन कायम भांडत असते. आता हिचा आवाज नाही येत नव्हता, तिचा आवाज आमच्या फ्लोअरपर्यंत येत होता. गाणे गातात दोघी. ये इकडे, ये इथं, ये इकडे. ती पण बसली तिथे.
तिच्या का अंगात मस्ती.
नाही, ही पण जाते, मनी पण जाते स्वतःवर भांडायला.
मणी.
किती वेळ तर आम्ही
हा
चल चल
हाकल.
ये इकडे, ये इथं.
इकडे. तुला भांडणं सोडवत बसायची का?
हळूहळू कशी येते बघ, ती अटॅक नाही करणार, ते बघत येते. ये तू, ये पटकन म्हणा, ये इकडे. आता आपल्याला अर्जंटमध्ये निघायचं आहे एशियन हार्टला जायला, कारण 9:30ची अपॉइंटमेंट आहे आणि 8:30 आपल्याला इथेच वाजलेत. आणि इथून बघायला गेलं तर 1-1.5 तासाचा डिस्टन्स आहे आपल्याला आणि थोडंसं आज लेटच होणार आहे. आणि ऑपरेशन झाल्यापासून नेहमी कसं आपण कारवरती जायचो एशियन हार्टमध्ये, पण यावेळेस आपण स्कूटीवरती चाललो आहे, कारण कार चालली आपली भाड्यावरती. आणि आता कसं स्कूटी मी चालवायला लागलो आहे ना, सो मग घ्यावा ना ॲडव्हान्टेज, आपल्याला बाईक राईड आवडते तर मग आता स्कूटी घेऊन आपण चाललो आहे हॉस्पिटलला. सो आजचा मनीचा मुक्काम असणार आहे आपल्या समोरच्या घरात जे राहतात त्यांच्याकडे. तिचं खाऊ वगैरे आम्ही तिकडंच देऊन चाललो आहे आता. पण ही आमच्यासोबत खाली आली, आमच्या अगोदरच खाली आली आणि तिकडे त्या मांजरासोबत भांडण करते. अच्छा, आता एक गोष्ट चांगली अशी आहे की डॉक्टरांनी आपल्याला बऱ्याच साऱ्या टेस्ट सांगितल्या होत्या. त्या टेस्ट मी काल इकडे पनवेलमध्येच केल्या आणि तिकडे जाऊन डायरेक्ट आपल्याला डॉक्टरांना कन्सर्न करायचं आहे. त्याचं कारण असं चांगलं मी यासाठी बोललो की तिकडे जाऊन टेस्ट करून आणि मग 9:30ची जी अपॉइंटमेंट होती त्या गोष्टी आपल्याला जुळून आल्या नसतात, कारण 9 नंतर तिकडे सगळ्या टेस्ट चालू होतात आणि 2D echo होता आणि बऱ्याच साऱ्या ब्लड टेस्ट होत्या. सो त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये नक्कीच नसत्या झाल्या, त्यामुळे आम्ही इथूनच सगळ्या टेस्ट करून चाललो आणि तिथे जाऊन फक्त आणि फक्त आपल्याला डॉक्टरांना भेटायचं आहे. ऑलरेडी उशीर झाला आणि त्या त्या एक एक गोष्ट राहतोय ना, त्या मनीच्या नादामध्ये मी सगळ्यात आधी खाली आलो.
आणि मग प्रतीक्षा वरून खाली आली आणि घड्याळ विसरलं, घड्याळवरून फेकायला सांगितलं. जॅकेट विसरलं, जॅकेटवरून फेकायला सांगितलं. आता फ्लोअर दाबायला विसरलो, त्यानंतर मास्क विसरलो, मास्कवरून फेकायला सांगितलं. आता या माईकची डबी विसरलो, ती आणायला चाललो. आणि त्यासोबत इंजेक्शन, तुम्हाला माहिती आहे मी जे इंजेक्शन घेतो ते देखील विसरलो. चिडचिड नाही करायची, चिडचिड नाही करायची. फार फार काय होईल, थोडा लेट होईल, थोडा लेट होईल. हा माईक नशीब बाबा लिफ्ट तरी थांबली. हे घे ठेव, इंजेक्शन डायरेक्ट ठेवले. तर ह्याच्यामध्ये एक चाफ होता, हेअरबँड. आम्ही चाफ का म्हटलं मी याला, लहानपणी चाफ म्हणायचो. ते मला इथे चामखळ आलाय ना, त्यामुळे मी तो वापरायला लागलोय. सर्दीवरून आठवलं, रुमाल विसरलो. पण काय नाही, प्रतीक्षाचा स्कार्फ आहे. मास्क नाही लावला आतमध्ये. बस आता एक काम करू, डायरेक्ट एशियन हार्टमध्येच भेटू. उशीर झाला ऑलरेडी, मध्ये काय शूट वगैरे करायला नको. ठीक आहे, चला डायरेक्ट एशियन हार्टला जाऊ आपण. तर 9 वाजता निघालो होतो, 9:45 वाजता पोचलो इथे. नॉर्मली एवढा वेळ लागत नाही, खूप वेळ लागतो, पण आज थोडंसं लवकर आलो, उशीर झाला असल्यामुळे पटपट पटपट पट आलो आणि 15 मिनटं उशीरच झाला आहे. आणि इथं कसं असतं की तुम्हाला जी अपॉइंटमेंटची वेळ मिळाली त्याच्या 15 ते 20 मिनटं आधीच यावं लागतं आणि आम्ही आता 15 ते 20 मिनटं लेट आलो आहे.
72.
72, 87 heartbeat.
120/90.
Normal आहे.
Yes sir.
तर इथे आत्ता माझी हाईट वगैरे चेक करण्यात आली, हाईट, वेट, then त्यानंतर BP, ऑक्सिजन लेवल, या सगळ्या गोष्टी पेपरवरती लिहून हा रिपोर्ट दिला मला. आणि हा रिपोर्ट आपण ज्या डॉक्टरांना भेटायला आलो आहे त्यांना दाखवायचा. तर आता झालं असं की आम्ही ऑलरेडी उशिरा आलो होतो आणि डॉक्टर तोपर्यंत राऊंडवरती गेले आणि आता 10:30 झालेत, आम्ही त्यांची वाट बघतो आहे.
मला झोप आले.
झोप आले. खूपच लेट झालं. हे आपण आलो नाही म्हणून गेले की खरंच ते गेले राऊंडला?
पण हे लोक तर आले, आपल्याला 15च मिनटं उशीर झाला होता.
हां, म्हणजे
त्याच्या आधीपासूनच ते राऊंडवर.
आमच्यासमोर एक फॅमिली बसली जी आमच्या आधीपासून येऊन बसले. असा अर्थ की 9:30ची अपॉइंटमेंट घेऊन ते 9:30ला डायरेक्ट OPDमध्ये गेली असतील
कदाचित.
पेशंटला चेक करायला. त्यामुळे मग आम्हाला आता वेट करावा लागतो आहे.
A few moments later.
खूपच लेट झालं. आता भूकसुद्धा लागायला लागली. तू खाऊन आली होती का? येऊया का जाऊन काय तोपर्यंत कॅन्टीनमधून?
परत येऊन गेले तर परत वाट बघत बसावी लागेल तेवढीच.
आपल्यासमोर एक नंबर आहे म्हणत असं, आणि कदाचित ती लोकं पण कॅन्टीनमध्येच आहेत.
कोण?
ती लोकं त्यांना भेटायचं आहे ते.
तेच.
आणखीन एकाला हार्टचा प्रॉब्लेम होता, ते आपल्याला येऊन भेटले आणि त्यांना पण हे हॉस्पिटल सजेस्ट केलं आणि ती लोकंसुद्धा इकडेच आलेत आज. सो इथून जाता जाता आज त्यांच्याशीसुद्धा भेट होईल आपली. ओके, तर डॉक्टरांना भेटलो आपण आत्ता. डॉक्टर बोलले All OK आहे, काय टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. आणि त्यासोबतच केबिनमधून निघाल्यानंतर डॉक्टरांच्या, जसं मी तुम्हाला बोललो होते की त्या फॅमिलीला आपल्याला भेटायचं आहे ज्यांना आपण सजेस्ट केलं होतं एशियन हार्ट, सो ते सुद्धा आले, त्यांनासुद्धा भेटलो. आणि तो निघतच असताना इथे एक गोष्ट आपल्याला कळाली. ती गोष्ट म्हणजे यांच्याकडे आज फ्री डेंटल चेकअप आहे आणि पेशंटसोबतच जे त्याच्या फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचंसुद्धा फ्री डेंटल चेकअप होणार आहे. तर आम्ही आता तोच फॉर्म भरतो आहे. आणि या केसमध्ये कसं ना, हार्टच्याच केसमध्ये स्पेशली तुम्हाला दातांची काळजी घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण इथून जाणारे इन्फेक्शन सरळ तुमच्या हार्टवरती रिफ्लेक्ट होतं आणि त्यामुळे दातांची खूप जास्त डॉक्टर काळजी घ्यायला लावतात. म्हणजे माझ्या केसमध्ये तर सांगितलं की तू सकाळीसुद्धा ब्रश कर, संध्याकाळीसुद्धा ब्रश कर आणि then त्यानंतर जे लिस्ट्रीन येतं ना ते त्याने गार्गल करायचं, म्हणजे चूळ भरायचे त्याने, जेणेकरून तुमचं जे काय बोलू शकतो ग जेणेकरून तुमची ओरल हेल्थ एकदम क्लीन राहील. आणि माझं याआधी रूट कॅनल झालेलं आहे, कॅप बसवलेली आहे, त्यासोबत सिमेंटसुद्धा भरलेलं आहे आणि ही सगळी माझ्या दातांची वाटणं कोल्ड्रिंकनी लागली. आता ते इंजेक्शन घ्यायला आलो आहे, ज्याची सगळ्यात जास्त भीती वाटते मला. Wish me luck. Just injection घेतलं आता आणि आतापर्यंत चौथी वेळा इंजेक्शन घ्यायचे, पण सगळ्यात जास्त त्रास हा मला आत्ता झाला आहे. तर याआधी 3 वेळा मी इंजेक्शन घेतलं, बट प्रतीक्षा माझ्यासोबत नव्हती. यावेळेस मी तिला बोलवून घेतलं इंजेक्शन देताना.
एवढं एक तर जाता जात नाही.
तुला किती किती हाती?
3 वेळा ट्राय केलं, तिसऱ्यांदा गेलं ते. म्हणजे ॲक्च्युली ती पावडर फॉर्म आहे आणि त्याच्यामध्ये माहीत नाही काय टाकतात ते, आणि विदिन अ सेकंड परत ते थिक होतं आणि मग ते जात नाही. म्हणजे 2-3 वेळा ट्राय करावंच लागतं त्यांना पण. आणि त्यात सर्जरी झाली, लगेच ब्लड पण थांबत नाही, त्याचं ब्लड बराच वेळ येत होतं जिथे जिथे होल झालेले तिथे. रडला श्री. <laughs> मग काय झालं सांगायला?
रडलो म्हणजे असं रडलो नाही, डोळ्यातून पाणी आलं थोडंसं माझ्या, कारण भयंकर दुखतं, भयंकर. आता हसू येते मला वाटतं. ते 3 वेळा दिलं इंजेक्शन त्यांनी मला, बेकार एकदम. भेटलीस काय? काय बोलली? ओळखलं? आता मला ती नर्स भेटली जी सर्जरी वेळेस कायम आमच्यासोबत होती ती, म्हणजे येऊन फॉलोअप घेणं, चेकअप करणं, विचारणं, आणि छान वाटलं भेटून. म्हणजे मलाही ओळखलं तिने. मग प्रतीक्षा काहीतरी करायला बाहेर गेलेली, ती बोलली ती आली तर मी पण तिला भेटून येते. तर हॉस्पिटलमधून बाहेर निघालो आत्ता, आणि बाहेर निघाल्यावर ते ॲक्च्युअल आवाजमध्ये, म्हणजे ॲक्च्युअल आवाज काढून बोलताना जरा बरं वाटतं, नाही तर हॉस्पिटलमध्ये कसं थोडंसं कमी आवाजात बोलावं लागत होतं. आणि I know की तुम्हाला त्याने थोडासा त्रास झाला असेल. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला बोललोच आहे की हेडफोन वापरा आणि मग हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ऑडिओची क्वालिटी बेटर येईल. नाहीतर कसं हॉस्पिटलमध्ये इतक्या लाऊडपणे आपण नाही बोलू शकत काही गोष्टी, आणि तिथं तर अलाउडच नाही शूट वगैरे करणं, तरी आपलं चालू आहे. सो खूप खराब होता एक्सपिरियन्स माझा, तर इंजेक्शन घेतल्यामुळे खराब झाला, बाकी सगळ्या गोष्टी ठीक होत्या. तर प्रतीक्षा स्कूटी वळवून घेते, तोपर्यंत हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. तर व्हिडिओ संपायच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. जितकं तुम्हाला जपता येईल स्वतःला तितकं जपा. हा असा दवाखाना जर पाठी लागला तर तो आयुष्यभर काय आपली पाठ सोडत नाही. तर माझ्या बाबतीत देखील तेच झालं आहे आणि माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतो तुम्हाला, जितकं तुम्हाला निरोगी राहता येईल तितकं निरोगी राहा, चांगलं खायचा प्रयत्न करा आणि त्यासोबत इन्शुरन्स असणं तुमचं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा, तुमच्या घरच्यांचा इन्शुरन्स काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगल्यातली चांगली ट्रीटमेंट घेता येईल, कारण त्यामुळे तुम्हाला चांगल्यातली चांगली अशी ट्रीटमेंट घेता येईल. सो हे तर माझं एव्हरी मंथ असं रुटीन चालू राहणारच आहे. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर तुम्हाला काही कारणास्तव जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.